हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपण सुरुवात करत आहोत tiffin seriesला आणि त्यामध्ये आपण आज बघणार आहोत बटाट्याची भाजी, जी सगळ्यांना आवडते. अगदी छान सोप्या पद्धतीने झटपट सकाळच्या घाई गडबडीत पटकन तयार होईल अशी बटाट्याची भाजी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. याकरता आपण इथे घेतलेले आहेत 1 किलो बटाटे, जे स्वच्छ धुवून पाणी टाकून कुकरला आपण शिजायला ठेवणार आहोत. आणि बटाटे शिजतात तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. त्याकरता आपण इथे घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा, जो आपण उभा असा पातळ पातळ चिरून घेणार आहोत. टिफिन म्हटला की प्रत्येक वेळेला प्रश्न पडतो की टिफिनला भाजी काय द्यायची. रस्सा भाजी आपल्याला कायम देता येत नाही आणि त्याच त्याच भाज्या खाऊनही कंटाळा येतो. म्हणून आपण आज इथे थोडीशी बटाट्याचीच भाजी पण वेगळ्या पद्धतीने कशी करायची आणि त्याला छान चव येईल अशी कशी करायची हे बघणार आहोत, जेणेकरून भाजी सगळ्यांनाच आवडेल. मग ती आपण ऑफिसच्या टिफिनला देणार असू किंवा शाळेत मुलांना देणार असू किंवा घरीसुद्धा तुम्ही ही या पद्धतीने भाजी करून बघितली तर खूप अप्रतिम चव येते, अगदी छान चव असते. या पद्धतीने तुम्हीही करून बघा, नक्की आवडेल, खात्री आहे. आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता आपण tiffin series सुरू करत आहोत, त्यामुळे अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. अगदी सकाळच्या घाई गडबडीत सोप्या पद्धतीत पटकन होणाऱ्या भाज्या कशा करायच्यात हे आपण आता यानंतर बघणार आहोत. तर आता तेल ठेवलेलं, आपला कांदा चिरून झाला आहे, तेल तापायला ठेवलं. साधारण 1 चमचा तेल इथे आपण वापरणार आहोत, जास्त तेल वापरायचं नाही आहे. आणि यामध्ये आपण हा कांदा परतवून घेणार आहोत. अबोली रंगाचा होईपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला तळूनही घेऊ शकतात. आपण बिर्याणीला जसं तळतो कांदा त्या पद्धतीने, पण बिर्याणीसाठी जेवढा आपण त्याला चॉकलेटी कलरचा करतो एवढा चॉकलेटी आपल्याला इथे करायचा नाही आहे. साधारण अबोली रंगाचा होईपर्यंत असं आपल्याला याला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता कांदा आपला परतला गेलेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि याला काढून घेऊया. आता आपले बटाटे शिजलेले आहेत, त्याचे सालं काढून फोडी करून घेतलेले आहे इथे.
आणि कढईत आपण तेल ठेवलेलं आहे तापायला. 1 चमचा तेल इथे वापरलेलं आहे आणि 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरा आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि हे तडतडलं की अर्धा चमचा हिंग आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. यानंतर टाकणार आहोत कढीपत्ता. तो बारीक चिरून घेतलेला आहे जेणेकरून तो छान व्यवस्थित बटाट्यांना कोट होईल आणि घासाबरोबर खाल्ला जाईल. 2 हिरव्या मिरच्या इथे वापरलेल्या आहेत. शक्यतो मिरची बारीक चिरू नका, म्हणजे मग घासाबरोबर जात नाही आणि तिखट लागत नाही. आणि आपण इथे जे बटाटे सोलून चिरून ठेवलेले होते ते यामध्ये टाकून घेऊया आणि याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं हलवलं गेलं, एकत्र झालं की यामध्ये टाकणार आहोत हळद. 1 चमचा हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा यामध्ये आपण टाकणार आहोत तिखट. काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे रंग येण्यासाठी. आणि अर्धा चमचा यामध्ये टाकलेला आहे गरम मसाला. तर तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल, कांदा लसूण मसाला असेल तो वापरला तरीही चालेल. तर याला छान व्यवस्थित हलवायचं आहे. सगळं एकसारखं हलवलं गेलं, सगळे मसाले बटाट्यावर व्यवस्थित कोट झाले की आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि परत नीट हलवून एकत्र करून यामध्ये जो आपण कांदा परतवून ठेवलेला आहे तो आपल्याला टाकायचा आहे. आणि आपण जो कांदा परतवलेला होता तो सगळा टाकायचा नाही आहे, आपण यातला थोडासा कांदा बाजूला ठेवणार आहोत आणि बाकी उरलेला कांदा यामध्ये टाकून घेणार आहोत. कांदा टाकला याला परत व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि साधारण आपण याला 3 ते 4 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. असा आपला बटाटा शिजलेला आहे, त्यामुळे आपल्याला याला जास्त शिजवण्याची गरज नाही. आणि तुम्हाला जर इथे हवं असेल तर तुम्ही बटाटा स्मॅश करून घेतला तरीही चालेल. साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी आपण याला वाफवून घेऊया. इथे आपला बटाटा छान वाफवला गेलेला आहे, भाजी छान शिजलेली आहे आणि मसालेसुद्धा एकसारखे सगळे व्यवस्थित लागलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता रंगही अप्रतिम आलेला आहे आणि चव तर या भाजीची खूप सुंदर लागते. आता आपली भाजी तयार आहे. त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेऊया आणि याला गार करून भाजी टिफिनसाठी तयार आहे.
तर टिफिनमध्ये भरताना जो आपण कांदा ठेवला होता तो आपण यावर टाकून घेणार आहोत.
आता टिफिनमध्ये भाजी पोळीबरोबर छोटी सुट्टी असते, तर प्रायमरीच्या स्टुडंट्ससाठी तुम्ही लाडू देऊ शकतात किंवा अजून दुसरा काही खाऊ. तर इथे आपण आज लाडू देणार आहोत. आणि गाजराची मी इथे कोशिंबीर करून घेतलेली आहे, ती इथे भरलेली आहे. आपला टिफिन तयार आहे. तुम्हाला भाजी कशी वाटली नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा.